बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर नगरपालिका जी वेगवेगळ्या मुद्द्यांनी नेहमीच चर्चेत आलाय. कधी पाण्याचा विषय तर कधी या ठिकाणी असलेल्या स्वच्छतेचा विषय. प्रशासक काळामध्ये अनेक घडामोडी घडल्या आहेत, परंतु आता नगराध्यक्ष पदाचा विषय आला आहे आणि त्यासोबतच आला आहेत नगरसेवकांची उमेदवारी. याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 11मध्ये ज्यांच्या माध्यमातून उमेदवारी घेतलेली आहे ते म्हणजे बोरनारे कुटुंबीय यांच्या माध्यमातून उमेदवारी घेतली आहे, ते म्हणजेच आपल्यासोबत उपस्थित असलेल्या डॉक्टर विजया डोंगरे. खूप खूप स्वागत तुमचं. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही या प्रभागामधून लढताय तर त्या प्रभागामध्ये कुठल्या अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या केल्या गेल्या पाहिजे किंवा त्या समाजासाठी उपयुक्त आहे?
जसं मी आता प्रभागात जाते नेहमी, म्हणजे आमचं जुनं घर पण तिथेच आहे, तर तिथं बघितलं तर अनेक समस्या आहे. जसं रस्त्यांच्या तर आहेत, नाल्यांच्या आहेत, आणि आम्ही आता नागरिकांना भेटतो तर स्वच्छ पाण्याचे तर आहेच आहेत. म्हणजे सगळे ओरडून सांगतायत की इतके दिवस झाले पण अजून आमचा काही जार सुटत नाही. दररोज दर घरी एक किंवा दोन जार घ्यावेच लागतात. हा मुख्य प्रश्न आहे. जसं पाणी, स्वच्छता, स्वच्छ नाले आणि रस्ते हे तीन मुख्य आहेत.
दुसरी एक गोष्ट अशी की तुम्ही यापूर्वी सुद्धा उमेदवारी घेतलेली होती, आता पुन्हा एकदा उमेदवार होण्याची संधी मिळालेली आहे. उमेदवारी घेतलेली नव्हती. अच्छा, ठीक आहे.
हे पहिलीच वेळ आहे.
हां,
तसं तर मला काही यायची म्हणजे तसा माझ्याकडे म्हणजे आमचा जो परिवार आहे, माझं माहेर म्हणा किंवा इकडे राजकारण करणारे कोणीच व्यक्ती नाही जास्त, म्हणजे माझे लहानपण तसं गेलेलं आहे.
अच्छा.
पण जेव्हा आपण या समस्या पाहतो, म्हणजे आमचे जर दवाखान्यातले असतील किंवा शाळेतले कर्मचारी असतील, त्यांच्या पाण्याच्या समस्या, त्यांच्या आरोग्य समस्या, तेव्हा मला असं वाटायचं की हे बाकी लोक सर म्हणजे जे सत्यात आहेत ते हे त्यांचे प्रश्न का सोडवत नाहीत, असं मला नेहमी प्रश्न पडायचा. माझा आणि म्हणजे डॉक्टर सर आहेत, डॉक्टर राजीव डोंगरे, आमचं नेहमी घरात चर्चा व्हायची की तिचं आज पाणी पाणी आलं की ते जार आणायचं म्हटलं की कामवाल्यांच्या सुट्ट्या आहेत, त्यांचे सतत प्रश्न मला सांगत असतात आपले आजूबाजूचे. तेव्हा मला वाटायचं की शेवटी हे का नाही होत. तर सर म्हणायचे जेव्हा हे करायचं असेल, तुला हे वाटतं तर तुला कुठे ना कुठे पुढे यावं लागेल तरच हे होईल. म्हणून कदाचित मी आता निर्णय घेतले की चला आता पुढे होऊन आपण थोडंसं ह्यांना मदत करूया. बस एवढंच इच्छा होती की हे छोटे छोटे प्रश्न आहेत त्यांचे आपण सोडवण्याचा प्रयत्न करू, म्हणून या दृष्टीने मी पुढे आलेली आहे.
नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीत अनेक समस्या असतात. आता तुम्ही डॉक्टर आहे म्हटल्यानंतर तुमच्या माध्यमातून त्यांच्या आरोग्याच्या प्रश्नांवरती सरकारी उपाययोजनेमधून जेणेकरून त्यांना खर्चही लागणार नाही आणि त्यांच्या गरजाही भागतील, यासाठी जी काही संकल्पना तुमच्या डोक्यात आहे की ते केली गेली तर त्या नागरिकांना त्या सुविधा मिळतील, अशी काही संकल्पना आहे?
पहिला प्रश्न आहे तर फिल्ट्रेशन, जे मी म्हटलं स्वच्छ पाणी, तर फिल्ट्रेशन प्लांट जो आहे इनॉग्रेशन तर झालं पण त्याचं काय झालं ते तर कुणालाच माहिती नाही, पण अजून काही स्वच्छ फिल्टर्ड पाणी लोकांपर्यंत पोहोचत नाहीये. तर हा पहिला प्रश्न तर आहे की आपण स्वच्छ पाणी फिल्टर प्लांट तो चालू करायचा आहे आणि स्वच्छ पाणी नळाद्वारे नागरिकांपर्यंत पोहोचवायचा आहे. पुन्हा कचऱ्याची समस्या तर आहे. आपण घर स्वच्छ करतो पण मग कचरा आपण बाहेर टाकतो. हे कचरा गाडी जरी रोज नाही येत तर कधीतरी येते, ती सुद्धा कुठेतरी जाऊन कचरा डंपच करत आहे. पण हे तर नगरपालिकेचंच काम आहे किंवा आता आम्ही समोर समोर आलं तर आम्ही ते करू की जो कचरा आहे तो सिग्रिगेशन म्हणजे ते वेगळं वेगळं तर करतात सुख आहे, पण त्याचं पुन्हा फायनल काही नाही करत आहे. जसं आता ओला कचरा असेल त्याचा आपण कॉम्पोस्ट किंवा काही तर त्याचं पूर्ण प्रोसेसिंग केलं पाहिजे.
त्यावरती प्रक्रिया झाली पाहिजे असं म्हणणं.
त्याचं प्रक्रिया होऊन त्याचं पण यूज झालं पाहिजे. नुसतं कुठेतरी डंप केलं तर ते सुद्धा आरोग्यासाठी कुठे ना कुठे तर डंप करणारच आहे आणि तिथल्या लोकांचं आरोग्य धोक्यात होणार आहे. फक्त आपलं घर स्वच्छ नाही करायचं तर आपलं पूर्ण वैजापूर शहर पण स्वच्छ झालं पाहिजे की तो जो कचरा डंप केला जातो, काही रियुजेबल असेल, रिसायकल करू शकतो, तो आपण रिसायकल केला पाहिजे कचरा, म्हणजे त्याला प्रोसेसिंग केलं पाहिजे थोडक्यात. तर तो एक
तुमच्या मते नेतृत्व कसं असायला पाहिजे की जे जनतेला वाटतं की हा अमुक व्यक्ती माझा नेता आहे, अमुक व्यक्ती माझा आवडता आहे, अमुक व्यक्ती माझ्यासाठी खास आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या प्रक्रिया प्रत्येकाच्या मनामध्ये संकल्पना असतात. तर तुमच्या मनात नेतृत्व म्हणजे नेत्याची संकल्पना काय आहे की नेता कसा असला पाहिजे? तुमच्या मते एक नेता कसा असला पाहिजे, नेत्याची भूमिका कशी असली पाहिजे आणि नेता म्हटल्यानंतर काही एक वेगळेपण असलं असं प्रत्येकाची संकल्पना असते की नेता वेगळा असतो. तर तुमच्या मते नेता कसा असायला हवा?
खरं तर नेता असं वेगळा असायला पाहिजे असं बिलकुल नाहीये. नेता हे सामान्य माणसातलाच असला पाहिजे आणि तो सदैव लोकांसाठी म्हणजे अवेलेबल, हजर राहायला पाहिजे. त्यांचं काहीही इश्यू म्हणजे प्रॉब्लेम असतील, त्यांच्या काही समस्या असतील, तो त्यांनी त्याच्या लेवलवर तर सोडवल्याच पाहिजे. जर त्याच्याकडून नाही झालंय तर त्यांची जे समस्या आहे त्यांनी पुढे मांडता आले पाहिजे त्याला आणि त्याच्या माध्यमातून त्या सोडवल्या गेल्या पाहिजे.
नक्कीच. आपण MD पर्यंतचं शिक्षण घेतलेलं आहे आणि मला असं वाटतं की इतर जे उमेदवार आहेत नगरसेवक पदासाठी जे लढतीमध्ये उतरलेले आहेत त्यांच्यापैकी तुम्ही एक वेगळे असाव्यात असं मला वाटतं. तर एवढं उच्च शिक्षित असतानाही आपल्याला असं का वाटतं की आपण नगरसेवक होऊन जनतेची सेवा केली पाहिजे?
जसं मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितले, आम्ही उच्च शिक्षित आहोत, तो तो विषय वेगळा राहिला. पण जेव्हा आम्ही आजूबाजूचे आमचे कर्मचारी पाहतो, त्यांच्या समस्या पाहूनच मला असं वाटलं की कोणीतरी पुढे आलं पाहिजे, कारण त्यांच्या समस्या आता 15 वर्ष झाले. जसं आता माझं लग्न झालं तेव्हापासून मी पाहते हा समस्या तशाच आहेत त्यांच्या. मी तेव्हापासून ऐकत आले की हे असंच होतंय, असंच होतंय. मला वाटलं आता होईल, नीट होईल, आता पुढच्या वेळेस होईल. त्या सांगत असतात की असं होईल तसं होईल, की आता यावेळेस, आता पुढच्या वेळेस बदल होईल, पण तसं बदल तर काहीच झाला नाहीये. त्याच्यामुळे वाटलं की आपणच पुढे होऊन आता बऱ्याच गोष्टी आहेत, जसं स्वच्छता आहे. आता आम्ही समजा वैद्यकीय व्यवसायात आहोत, त्याच्यामुळे आम्हाला आरोग्याची तर खूप जाणीव आहे आणि लोकांचं आरोग्य आता बिघडतच चाललंय. म्हणजे इतकं काय की मुलांचं सुद्धा आरोग्यासाठी आता बघितलं आपण, इतके ओपन स्पेस असतात, तिथे क्रीडांगण उभारणं, छोटे छोटे ट्रॅक, वॉकिंग ट्रॅक्स वगैरे बनवणं हे सगळं नगरपालिकेचं काम आहे. कारण आता फिजिकल एक्सरसाइज म्हणजे मुलांना शारीरिक काहीच राहिलं नाही आहे. त्यांच्यासाठी पण दर प्रभागामध्ये तसा एरिया अलॉट म्हणजे जागा असतीच, पण तो डेव्हलप केलं तर त्या मुलांना त्याची आवड निर्माण होईल, त्याच्यामुळे ते बाहेर येतील. किंवा शिक्षणाचं म्हणलं की नगरपालिकेच्या शाळा आहेत, त्याच्यात आपण सुविधा निर्माण करू शकतो, त्या दृष्टीने शिक्षणात सुद्धा सुधार करू शकतो. स्वच्छता, स्वच्छ पाणी, नाल्या, रस्ते हे तर मूलभूत सुविधा आहेत. या मूलभूत सुविधामधूनच लोक बाहेर नाही पडत आहे, तर स्वतःच्या विकासाचा काय विचार करणार आहे? जेव्हा काही म्हटलं तर पाणी, नळ, साफसफाई ह्याच्यातच ते म्हणजे गुतले गुरफटल्यासारखे झालेले आहे.
गुरफटल्यासारखं.
त्याच्यामुळे स्वतः काही मोठे काम करायचं, स्वतःचा विकास करायचा ह्याच्याकडे त्यांचा म्हणजे जातच नाहीये विचार त्यांचा. हे सगळ्या मूलभूत सुविधा त्यांना दिल्या पाहिजे आपण.
शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि इंटरेस्टिंग आहे की पहिल्यांदाच ज्या वेळेला असं तुम्ही प्रभागामध्ये जाल आणि मला वाटतं तुम्ही जात असाल, तर प्रभागामध्ये गेल्यानंतर अचानक एखाद्या दरवाज्यावरती तुम्ही जाऊन उभं राहिले एखाद्या महिला माता भगिनीजवळ आणि त्यांनी बघितले की बापरे, डॉक्टर विजया डोंगरे आज आपल्याकडे आले आहेत, तर काय हेतू घेऊन आले आहेत किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती काय एक्सप्रेशन्स असतात की काय हावभाव असतात की आज एवढी मोठी व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे, काय वाटतं?
पहिल्यांदा तर मला तर खूप आनंद झाला. मलाही स्वतःला वाटत नव्हतं की मला सगळेजण इतके जण ओळखतात आणि इतकं आदर देतात. आम्ही गेल्या गेल्या तर आमचे सगळे मनापासून स्वागत करत आहेत आणि सगळे इतके खुश आहे की आता आमच्या कोणीतरी माणूस ऐकणार आहेत आणि आता खरंच आता त्यांच्या जीवनात काहीतरी मोठा बदल होणार आहे आणि वैजापूरमध्ये एक मोठा काहीतरी चेंज येणार आहे असं त्यांच्या भावना ते व्यक्त करून दाखवत आहेत की त्यांना खूप छान वाटतंय की एक सुशिक्षित ज्यांना त्यांच्या जाणीव आहे त्यांच्या समस्यांची, अशी कोणीतरी व्यक्ती त्यांच्याकडे आली आणि त्यांची समस्या ऐकून घेते कोणीतरी आणि त्या पूर्ण करतील, त्यांच्या समस्या सोडवतील ह्याचा विश्वास ते बोलून दाखवत आहेत.
तुम्हाला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वामध्ये असलेले त्यांचे बंधू संजय बोरनारे यांच्यासह अन्य नगरसेवक पदासाठी उमेदवारीसाठी जी लोक आज लढतीमध्ये उतरलेले आहेत उमेदवारी घेऊन, तुमच्यासारखी सगळी मंडळी, तर यांचा विजय करण्यासाठी जनता पुढाकार घेईल असं वाटतं का? तो विश्वास तुम्हाला मिळतोय?
नक्कीच नक्कीच, प्रतिसाद तर खूप चांगला आहे आणि सगळ्यांनाच यावेळेस बदल हवा. आणि जसं मी म्हटलं की आता हे शिवसेना एक परिवार आहे आणि बोरनारे सर, आदरणीय बोरनारे सर हे आता कुटुंब प्रमुखासारखे आहेत आणि ते जे काही निर्णय घेतील आम्ही सगळे मान्य आणि आम्ही सगळे त्यांना साथ देण्यासाठी तयार आहोत. आणि मला तर पूर्ण विश्वास आहे, कारण आता मी जितक्या लोकांना भेटले ते सगळेजण आम्हाला इतका पाठिंबा देत आहेत की आता यावेळेस तर बदल करायचाच आहे असंच त्यांनी ठाणलेले आहेत सगळे जनतेने.
जनतेनं ठाणलेलं आहेत आणि बदल करायचा आहेत अशा प्रतिक्रिया आपल्याला प्रभाग क्रमांक 11च्या उमेदवार असलेल्या डॉक्टर राजीव डोंगरे यांच्या सौभाग्यवती पेशाने डॉक्टर असलेल्या, MD असलेल्या, उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर विजया मॅम आज बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. सोबतच नगराध्यक्ष कोण होणार हे सुद्धा लिहायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.